आज पिंगुळीवासियांनी मला निमंत्रित केलं होतं. त्या ठिकाणच्या ज्या वाडीमध्ये त्यांच्या देऊळवाडीमध्ये जो तलाव बांधला आहे तो तलाव ग्रामपंचायत तलाव असलेला लघु पाटबंधारे विभागाच्या मालकीचा आहे आणि त्या मालकीच्या तलावाच्या लगत कोणत्याही अंतर, कोणत्याही सुविधा असलेल्या सूचना न पाळता त्या ठिकाणी जवळजवळ अडीचशे तीनशे प्लॉटचं लेआउट करून ते लेआउट आज मंजुरीसाठी तात्पुरती मंजुरी घेतलेली आहे. ती मंजुरी थांबवण्यासाठी आम्ही आज सीओना भेटलो, कारण सीओनच्या असलेल्या लघु पाटबंधारे विभागाच्या मालकीचं तलाव, त्या तलावाच्या लगत असलेला जवळजवळ दोन अडीचशे प्लॉट आणि त्याचं उद्या सांडपाणी आणि त्याच्या सांडपाण्याचा त्रास होऊन, कारण त्या तलावातून ग्रामपंचायत पिण्याचं पाणी वापरते आणि ग्रामपंचायतीत उद्या त्रास होऊ नये, पाण्याचा दुर्भिक्ष होऊ नये, त्या तलाव हे धरण धरण कायद्याअंतर्गत तलाव आपल्या जिल्ह्यातील दोन आहेत, त्यातलं ते एक तलाव धरण कायद्याअंतर्गत तलाव आहे. त्यामुळे याच्यावरती निर्बंध आणावं अशा प्रकारचे सीओना आम्ही पत्र दिलं आहे आणि ग्रामस्थांनी असं ठरवलं आहे की सव्वीस तारखेला जर याच्यावरती न्याय मिळाला नाही तर उपोषणाला बसणार.
या आपण जो आवाज आज ग्रामस्थांना एकत्र घेऊन गेलात त्या संदर्भात ग्रामस्थांची मागणी आज आपण तुम्ही पूर्ण करणार आणि त्यांना न्याय देणार काय?
ग्रामस्थांच्या मागणीसाठी तडीस नेण्यासाठी मी पर्यावरण जे वादी जे आहेत, जे स्टॅलिन दयानंद यांच्याशी पण चर्चा केली, तेही पुढच्या महिन्यात येतील इथे, त्याची पाहणी करतील आणि जर हा ह्याच्यावरती जो पर्यावरणाचा घातक होत असेल तर त्याला आम्ही विरोध करू, न्यायालयात दाद मागू आणि ज्या ज्या ठिकाणी दाद मागायची त्या ठिकाणी दाद मागू.
आणि तहसीलदारांशी काय चर्चा झाली का या संदर्भात?
जुन्या तहसीलदारांची चर्चा झाली होती, आता नवीन तहसीलदार आले, त्यांच्याशी चर्चा करून सदर जे तात्पुरती बिनशेती जी आहे ती तात्पुरती बिनशेती किंवा तात्पुरता लेआउट मंजूर करू नये म्हणून मी टाउन प्लॅनिंग, जिल्हाधिकारी, त्याचबरोबर तहसीलदार, तत्कालीन तहसीलदार यांना पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राप्रमाणे ते कारवाई नाही केली तर त्याच्या विरोधात आम्ही एक तर लोक आयुक्ताकडे जाऊ किंवा असलेल्या न्यायालयात जाऊ.